महाराष्ट्रामध्ये ओबीसीची एक भली मोठी संघर्ष यात्रा जर इथल्या राज्यकर्त्या लोकांना झुंडीची भाषा कळत असेल तर आम्ही ती झुंडशाही दाखवण्यासाठी, म्हणजे कुणीतरी आंदोलन करते म्हणून त्याला काउंटर म्हणून आम्ही मुंबईला वगैरे जाण्याच्या आता सध्या तरी आम्ही कुठलीही घोषणा केलेली नाही, करणार नाही आहोत. पण महाराष्ट्रामध्ये ओबीसीची संघर्ष यात्रा ही पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही या महाराष्ट्रामध्ये काढत आहोत आणि त्यामध्ये सर्व अठरा पगड जाती ओबीसी व्हीजेएनटी बांधव सामील झालेले असतील. यात्रा आम्ही येऊ घातलेली. आज बीडमध्ये एक चांगली बैठक झालेली आहे. त्यानंतर आमच्या बऱ्याच अजून एक दोन तीन बैठका होतील आणि आम्ही तारीख जाहीर करू येऊ घातलेल्या दोन चार दिवसामध्येच.
या
आणि
कुठून कुठं निघणार आहे यात्रा ती?
बैठकीमध्ये काय ठरलं नेमकं?
हं हे बघा, ती यात्रा आमचे दोन पॉईंट आहेत.
कुठून कुठे जाणार?
एक तर मा जिजाऊ या तीर्थक्षेत्रावरून सिंदखेड राजावरून निघेल, अदरवाईज माळेगावच्या खंडोबाच्या ठिकाणाहून निघेल.
या बैठकीमध्ये काय ठरलं?
या बैठकीमध्ये माणसांना आपला हक्क आणि अधिकार हिरावले गेल्याची भावना जोपर्यंत या लोकांना जाणीव निर्माण होणार नाही, आमच्या ओबीसी बांधवांना नक्की आगा काय घडायला लागलं या महाराष्ट्रात हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत हा माणूस पेटून उठणार नाही. पण ज्या दिवशी पेटून उठेल त्या दिवशी महाराष्ट्रात ज्यांना बॅलेटची भाषा कळते, ज्यांना झुंडीची भाषा कळते, त्यांना आम्ही त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये त्याच भाषेमध्ये हे उत्तर देऊ.
तुम्ही आता रुपये पुरवतात ते काय?
दहा लाख दहा लाखापेक्षा मोठा आकडा आहे. तुम्ही संशोधन करावं. गावगाड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ही चर्चा आहे. एका एका आमदाराची दहा दहा लाख बोली आहे. आज तर तो कोट्यापर्यंत आकडा आहे. मग येतील ना. अरे प्रत्येक चौकामध्ये शंभर बाय पंचवीसचे फ्लेक्स, एक एक बॅनर, पाच नाही दहा दहा हजाराचा एक एक बॅनर आहे. अरे आला कुठून पैसा हा? आमच्या गावगाड्यातल्या पन्नास टक्के लोकांनी काही टॅक्स भरला की नाही? आमच्या काही खिशातले पैसे तिथं आले की नाही?
माळी समाजाबद्दल तुम्ही वेगळ्या पद्धतीने बोलला.
हे बघा, गेल्या दोन ते तीन वर्षापासून महाराष्ट्राची ओबीसीची चळवळ, माळी समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल, बंजारा समाज असेल, गावगाड्यातल्या अठरा पगड जाती असतील, सगळ्या लोकांची मी नावं घेऊ शकतो. पण ह्या सगळ्या लोकांच्या हक्क आणि अधिकाराची एक जी वज्रमूठ झालेली आहे, ही वज्रमूठ भेदायचं काम काय म्हणतात जरांगे आतापर्यंत आमचं आणि ह्यांचं भांडण नाही, मी ह्याला विरोधक मानत नाही. ज्या ज्यावेळी लक्ष्मण हाकेचा प्रश्न जरांगे समोर आला त्या त्यावेळी जरांगे म्हणाले की हा याला आम्ही विरोधक मानत नाही, आम्ही येवलावाल्यांना विरोध मानतो. त्या त्यावेळी लक्ष्मण हाकेनी ऐंशी टक्के वेळा आम्ही सगळे एक आहोत हेच आम्ही महाराष्ट्राला सांगायचा प्रयत्न केलाय. मी कुठल्या पोडियम समोर, मी कुठल्या सार्वजनिक ठिकाणी, मी कुठल्या माईक समोर किंवा माझ्या खाजगी आयुष्यामध्ये सुद्धा असं बेजबाबदार वक्तव्य करणार नाही, कारण पोट तिडकीपासून रात्रंदिवस बोलणारा हा लक्ष्मण हाके आहे, समोरून वार करणारा लक्ष्मण हाके आहे. आणि सांगायचंच म्हणलं तर होळकरांची अवलाद असणारा, होळकरांची युद्धनीती काय होती माहितीये का? लपून छपून नाही, वाळवंटामध्ये आमने सामने युद्ध खेळणं, अटक कटक पर्यंत दिल्लीच्या तख्तावर तीन वेळा बादशाला बसवणारे होळकर आहेत. त्यामुळं आमच्यावर असले खोटे नाटे आरोप करून दोन जातीमध्ये तेढ निर्माण करून ओबीसीची चळवळ डॅमेज होणार नाही. आणि हा विषय आमचा काल भुजबळ साहेबांनी सांगितल्यानंतर संपलेला आहे.
काल साहेबांनी स्टेटमेंट करून झालेला व्हिडिओ आहे त्याच्या
पासून तेच चालू आहे महाराष्ट्रामध्ये.
त्याबद्दल काय सांगताल?
महाराष्ट्रामध्ये तेच मी वेळोवेळी सांगितलेलं आहे की आमच्या दोन जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही. ही हक्क अधिकाराची लढाई आहे. आम्हाला डॅमेज करायचा कोणी प्रयत्न करू नका. नेते डॅमेज केले जात आहेत, ओबीसीची चळवळ डॅमेज केली जाते, दोन जातीत भांडणं लावली जात आहेत.
आणि काल
पर्यंत काय दिल्लीपर्यंत जाईल. ओबीसी जागा झाल्यावर वाहून जातील हे सगळे. यांची जी कोल्हेकोई चालू आहे ना, हे लबाडांचं, भामट्या लोकांचं हे मंडल यात्रा वगैरे. अरे बीपी मंडल कोण होते, त्यांचा सामाजिक न्याय म्हणजे काय? घरामध्ये साडेचारशे संस्थांचं पद घेऊन बसलेले शरदचंद्रजी पवार मंडल आयोगाच्या नावानं भाम म्हणजे काय भामटेगिरी करतायत ओबीसीच्या बाबतमध्ये. अरे जरांगेला समजावून सांगा की तुमच्या सातपुतेला सांगा, काय ते बजरंग सोनवणेला सांगायला सांगा ना तिथं. इकडे जरांगेला उचकावताय, चेतावताय, चिथावणी देताय त्याला, आणि दुसऱ्या बाजूला मंडल यात्रा करताय.
म्हणजे एकीकडे तुम्ही सांगता की हे मुंबई जाळायला निघाले, मग तुम्ही विझवायला जाताय.
आम्ही अरे जर जरांगेच्या जरांगेला दुसरी कुठली भाषाच कळणार नसेल संविधानाची, मग आम्ही पण काय बांगड्या भरल्या का काय? बोलावं लागेल ना हे. आम्ही लढणारे आहोत. आम्ही तुम आम्हाला तुम्ही कितीही बदनाम करा, आमच्यात कितीही फूट पाडायचा प्रयत्न करा, आतापर्यंत पाच सहा वेळा झाला, इथून पुढे दहा बारा वेळा होणार आहे, पण आम्ही थांबणार नाही. आम्ही कुठल्या आमदार खासदाराची पोरं नाही, कुठल्या पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते नाही. आम्ही गावगाड्यातल्या अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराची भाषा बोलणार.
काल.